Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अर्ज मागे घेण्याची तारीख संपली म्हणजे बातम्या संपल्या असं तुम्हाला वाटत असेल तर तसं नाही आहे. बघा, मी तुम्हाला कायम सांगतो की पुणे भारी शहर आहे आणि त्यातल्या कोथरूड म्हणजे आणखी वाढीव आहे. का तर काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुण्यात आले होते, भाषण वगैरे झालं आणि अर्थात ज्यांना टॉन्ट मारायचे होते त्यांना मारले, अगदी शेरोशायरी केली. पण या दरम्यान एक घटना घडली पुण्यामध्ये, ते म्हणजे कोथरूडमधल्या प्रभाग अकरामधला जो रामबाग कॉलनीचा प्रभाग आहे याच्यामधल्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार जे तिथे निवडणूक लढत आहेत अधिकृत, त्यांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला. आता हे सगळं झाल्यानंतर मी म्हटलं नक्की काय झालं हे जरा समजून घेऊ म्हणून त्यांच्याकडे आलो. नाव आहे Balasaheb Dhanawade, बरोबर का हो, काय झालं नक्की, म्हणजे का असं का करावं लागलं?
बरोबर. नाही, सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो की माझ्या पक्षाने मला उमेदवारी दिली. माझ्या पक्षामधल्या सर्व वरिष्ठ नेत्यांचे मी आभार मानतो की त्यांनी माझ्यावर हा विश्वास दाखवला. आणि आता जे पुण्यामध्ये काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची आघाडी होती, पण आमच्या प्रभागा अकरामध्ये मी अकरा अ मधून शिवसेनेचा उमेदवार होतो आणि बाकी तीनही उमेदवार हे काँग्रेस पक्षाचे होते. तर ह्या सगळ्या घडामोडीमध्ये आमच्याच पक्षाच्या सविताताई मते ह्यांचाही एक उमेदवारी अर्ज याच्यामध्ये होता, पण आघाडीचा धर्माचं पालन करण्यासाठी त्यांनी तो अर्ज मागे घेतला. म्हणजे सविताताईंनी मोठं मन केलं आणि आघाडीमध्ये जे चार उमेदवार असणं आवश्यक आहे तर त्यांनी त्यासाठी त्यांनी मोठं मन करून त्यांचा अर्ज मागे घेतला. पण काँग्रेसकडून जे काही उमेदवार आहेत त्यांच्याकडनं अपेक्षित सहकार्य मिळालं नाही. त्यांनी त्यांचा प्रचार वेगळ्या पद्धतीने चालू केला. त्यांना विचारणा केल्यावर त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली. मी हा सगळा प्रकार वरिष्ठांच्या कानावर घातला आमच्या पक्षातील. त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष घालून हे मिटवण्याचा प्रयत्न केला, पण त्या गोष्टीला काही यश आलं नाही. आणि मला काही गोष्टी मतदारसंघातल्या नागरिकांकडून कळाल्या की हे माझ्या विरोधात प्रचार करतात ते.
म्हणजे काँग्रेसची माणसं तुमच्या विरोधात करतात?
हो, काँग्रेसची माणसं एकतर त्यांनी पॅनलमध्ये युती धर्म म्हणजे आघाडी धर्मच पाळला नाही. त्यांनी त्यांचा तिघांना मिळून तिघांनी मिळून एकत्र प्रचार चालू केला. शिवसेनेचा मी अधिकृत उमेदवार असताना सुद्धा त्यांनी मला बरोबर घेतलेलं नाही आहे. आणि त्यांनी माझ्या विरोधातच प्रचार चालू केला असं मला बाहेरून इकडून तिकडून बऱ्याच ठिकाणावरनं ते कळायला लागलं. आणि ह्याच्यामध्ये माझी कोंडी अशी झाली की मला आता एकट्याला प्रचार करून एकट्यासाठीच सगळं पुढे निवडणूक नेणं हे सगळं अशक्य दिसायला लागलं. कारण ह्यांनी मला एकटं पाडण्यामागे कुठेतरी काही षडयंत्र रचलं जातंय माझ्या बाबतीत असं माझ्या लक्षात आलं. मी हे माझ्या पक्षातील सहकारी जे आहेत त्यांच्या निदर्शनास आणण्याचा प्रयत्नही केला, त्यांनीही त्याच्यामध्ये लक्ष घातलं, पण हवं ते त्यातून काही
ठीक आहे, तुमचं असं म्हणणं आहे की हवं त्या गोष्टी घडल्या नाहीत. माझं असं म्हणणं आहे की बरं, माहितीसाठी पुण्यात काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना हे आघाडी धर्मात लढतात, दोघांना सोबत लढतात आणि जागा वाटप पण तसंच करून घेतले. म्हणून तुमचं म्हणणं आहे की तुमच्यावरती काँग्रेसवाल्यांनी अन्याय केला, बरोबर?
हो
मग तुम्ही शिवसेना का सोडली?
नाही. मला शिवसेना सोडली कारण माझी जर मी जर तिथंच उभा राहिलो असतो तर माझ्या पक्षाची आणि माझी जी हक्काची मतं आहेत ती काँग्रेसला मिळाली असती, किंवा ह्यांनी जे हेतू परस्पर जे अपोजिट पार्टीमधल्या कोणाला मदत करायचा प्रयत्न करतात ते त्यांना ती मिळून द्यायची नव्हती आणि काँग्रेसला ही मदत होऊन द्यायची नव्हती. म्हणून मी हा निर्णय घेऊन माझी सगळी मतं मी कॉ बी जे पीकडे वळवायचा निर्णय घेतला.
बापरे, मला हेच यासाठी विचारायचं आहे की ती काँग्रेसला तुम्हाला मिळू द्यायची नव्हती म्हणून तुम्हाला ती इकडं भाजपला मिळेल तरी चालणार आहेत. म्हणजे उद्धव ठाकरे भाजपवरती टीका करतायत, ते म्हणतायत की म्हणजे ठीक आहे मुंबईत काँग्रेस वगैरे लढते ठीक आहे, पण आता राज्यात महाविकास आघाडी तरी आहे ना, ते तर काँग्रेस सोबतच आहेत. आणि तुमचं म्हणणं आहे ना नाही काँग्रेसला मत येणार नाही, भाजपला मिळू दे.
नाही, हा विषय तो तुम्ही जे म्हणताय हा वरच्या लेवलचा विषय मुंबईमधला, दिल्लीमधला, राज्यामधला झाला. आणि हे जे मी बोलतोय हे फक्त मी माझ्या प्रभागापुरतं बोलतोय. त्यामुळे आजही जर विचार केला तर त्यांची आघा महाविकास आघाडी आहे असं तुम्ही म्हणताय, मग आहे तर त्या त्याचं जर हे जर पालन होत नाही आहे त्यांच्याकडून तर मला सुद्धा तो मग निर्णय घेणं भागच आहे ना.
म्हणजे काँग्रेसला काय केलं मतं नाही मिळाली पाहिजेत, भाजपला मिळाली तरी हरकत नाही.
हा, मग ते जर माझ्या बाबतीत असा उलटा प्रचार करणार करत होते तर मग मला हा निर्णय घ्यायला गरजेचं आहे ना. मी तर मग त्यांचा विचार कसा करू माझ्या प्रभागापुरता.
पण इथपर्यंत ठीक आहे की काँग्रेस म्हणजे तुमच्या पॅनलने तुमचा अन्याय केला आपण असं प्रथमदर्शनी म्हणून जे तुमची भावना आहे. माझं म्हणणं आहे पॅनलने केला ओके, मुद्दा असा आहे तुम्ही पक्ष का सोडला शिवसेना? मतं तिकडे मिळाली हे सगळं ठीक, मतांचं ट्रान्सफॉर्मेशन होईल याच्यामध्ये इश्यू होतील ठीक आहे, पण तुम्ही पक्ष का सोडला मग?
हो, पण ते लोकांपर्यंत हा मेसेज पोहोचवणं गरजेचं होतं की माझ्या जे समाजातले माझे नातेवाईक, माझी मित्रमंडळी, माझा जो काही मला मानणारा वर्ग होता त्यांना एक मेसेज देणं गरजेचं होतं. कारण मी ह्याच्यामध्ये जर का शांत बसून राहिलो असतो तरीसुद्धा लोकांमध्ये माझ्या बाबतीत संभ्रम निर्माण झाला असता आणि तो दूर करण्यासाठी मला हा निर्णय घ्यावा लागला.
पण बघा गोष्टी इतक्या म्हणजे इतक्या स्पीडने घडल्या त्याच्यामुळे तुम्हाला प्रश्न विचारणं मी स्वाभाविक आहे का?
पक्षप्रवेश काय साहेब ओव्हरनाईट होत नाही, तुम्ही पण इतके वर्ष राजकारण करत असाल, असं एका रात्रीत पक्षप्रवेश झाला हे फक्त निवडणुकीच्या काळामध्ये मी काही प्रमाणात समजू पण शकतो, पण बऱ्याचदा असं होतं पक्षप्रवेश यासाठी होतात की तिकडे उमेदवार मिळतात म्हणून लोक जातात. आता तुम्हाला तर माहिती तुम्हाला उमेदवारी मिळणार नव्हती, मग
नाही नाही, मला माझा ह्याच्यामध्ये स्पष्ट हेतू होता. मला उमेदवारी मिळणं वगैरे हा विषय तर नव्हताच. मला माझ्या पक्षाने माझ्यावर उमेदवारी देऊन विश्वास दाखवलेला होता, तो विषय तर मला झाला होता. पण मला इथं जे काही सण चार दिवस सहन करावं लागलं, त्याचा जो मानसिक त्रास झाला आणि ह्या मानसिक त्रासातून मला हा निर्णय घ्यावा लागला. म्हणजे ह्याच्यामध्ये मला माझ्या पक्षावरही राग नाही किंवा काँग्रेस पक्षावरही राग नाही, पण इथं स्थानिक जे काही उमेदवार आहेत ह्यांच्या बाबतीमध्ये हा विषय आहे.
तुम्हाला जो आता तुम्ही म्हणता की चार दिवसात प्रचंड मानसिक त्रास झाला तुम्हाला, कारण तुमच्या पॅनलने तुम्हाला एकटं पाडून टाकलं, हे तुम्ही कळवलं इथपर्यंत ठीक आहे, पण आता तुम्हाला वाटतं की भाजपमध्ये तो मानसिक त्रास तुमचा दूर होईल, एस्पेशली तुमच्याकडे उमेदवारी नसताना?
नाही, हे आता मी काहीच सांगू शकत नाही. मला जे योग्य वाटलं ते मी केलेलं आहे. आता ह्याच्या ह्याच्यामध्ये पुढे जे काय होईल ते होईल.
म्हणजे बघा, मी राजकीय दृष्ट्या जे काही होईल ते होईल, माझं असं म्हणणं आहे की मानसिक त्रास भाजपमध्ये जाऊन गेल्यानंतर तो होतो का, कमी होतो का, असं काय आहे का? कारण मी म्हणजे हे मी कशाला रिलेट करतोय की असंच एक पुण्यातले ग्रामीण भागातले मोठे नेते इंदापूरमध्ये ते म्हटले होते की आता इथं आल्यानंतर शांत झोप लागते वगैरे, त्यांनाही तो प्रश्न विचारला होता म्हणून तुम्हाला विचारतो.
नाही नाही, मी ह्या गोष्टीचा फार काही विचार केला नाही. मी फक्त चंद्रकांत दादांवर, माननीय चंद्रकांत दादा आपले जे मंत्री आहेत त्यांच्यावर मी विश्वास ठेवला आणि इकडे आलेलो आहे.
हां,
त्यामुळे आता पुढे काय होईल, मला त्रास होईल किंवा शांत झोप लागेल किंवा काय, ह्याच्या बाबतीमध्ये मी काही विचार केलेला नाही आहे.
नाही अजून केलं, रात्रीच पक्षप्रवेश झाला त्यामुळे अजून नसेल विचार झाला, आता करावं लागेल.
नाही नाही केलेला. नाही, आता काय जी परिस्थिती होती त्या परिस्थितीला सामोरं जाणं ह्याच्याशिवाय माझ्याकडे दुसरा कुठलाही पर्याय दिसला नाही आणि नाही असं मला आता दिसतंय.
पण मग तुम्हाला तिकीट मिळण्याच्या वेळेस साधारण पॅनलमध्ये काय होणार आहे ह्या गोष्टी क्लिअर झाल्या असतील, किंवा आपल्यात कोण लढणार आहेत, कोण आहेत. आता काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना जर एकत्र येते तर आपल्या प्रभागात काय परिस्थिती आधीच दिसली असेल, ती दिसल्याच्या वेळी तुम्हाला वाटलं होतं का की असं होईल या गोष्टी, की तुम्हाला वाटलं होतं की नाही नाही चला हे स्मूथली होऊन जाईल, आपण काँग्रेससोबत लढून घेऊ?
नाही, हे ज्या वेळेला आघाडी जाहीर झाली, म्हणजे आघाडीमध्ये तर महाविकास आघाडीमध्ये जे काही घटना आधी घडत होत्या की ते तीन पक्ष एकत्र, नंतर दोन पक्ष एकत्र, हे जात होतं. पण माझी पूर्ण तयारी लढण्याची होतीच. पण ही जी काही परिस्थिती आत्ता झाली किंवा ही ठरवून केली गेली माझ्या बाबतीत, ह्याची कल्पना मला पूर्वकल्पना नव्हती. जरी पूर्वकल्पना मला असती तर माझ्या सहकारी सविताताई मते ह्यांनी अर्ज मागे घेतला नसता, मग आम्ही दोघांनी मिळून सुद्धा ह्यांना फाईट दिली असती. पण आज सविताताईंनी माझ्यासाठी, पक्षासाठी मोठं मन दाखवून उमेदवारी मागे घेतली की आघाडी धर्म पाळायला, पण त्याचा निकाल जो काही मिळाला पाहिजे तो मिळाला नाही.
पण आता मग सविताताई तर तुमच्यावर चिडल्या असतील, त्यांनी तुमच्यासाठी कॉम्प्रोमाइज केलं आणि तुम्ही माघार घेतली म्हणजे.
नाही, सविताताई माझ्यावर चिडणार नाही आहेत, कारण ते त्या माझ्या खूप चांगल्या सहकारी आहेत.
अहो पण राजकारणाचा विषय तेव्हा होतं की असं?
आणि नाही नाही विषय काय आहे की हे जे काही घडत होतं हे त्यांच्या समोर घडलेलं आहे. म्हणजे त्यांनी जो निर्णय घेतला फॉर्म मागे घ्यायचा हा त्यांनी घेतला, पण त्यांना त्यावेळेला ह्या गोष्टींची कल्पना नव्हती की अरे हे पुढं असं काही होईल.
बरं,
कारण त्यांना जर असं असतं तर त्या माझ्याबरोबर हिमतीने उभ्या राहिल्या असत्या आणि लढल्याही असत्या.
पण म्हणजे आता correct me if I am wrong, Savita मतेंनी तुमच्यासाठी अर्ज मागे घेतला त्यांचा, त्या लढण्यातला इच्छुक होत्या, मोठं मन दाखवलं, आघाडी धर्म पाळला, म्हणजे त्यांचं तिकीट बसलं असतं ते गेलं, तुमचं बसलं ते बसल्यानंतर तुमचं म्हणणं आहे की तुम्हाला मानसिक त्रास झाला आणि तुमच्या पॅनलने तुम्हाला एकटं पाडलं, आता तेही गेलं, आता सगळं भाजपला रन मोकळं.
त्यांनी मोठं धर्म दाखवलं, आघाडी धर्म पाळला. हां, आता चित्र तर असंच दिसतंय.
अरे बापरे. कोणकोणत्या ठिकाणी पुण्यात बहुतेक नऊ प्रभाग आणि आणखी एक दोन ठिकाणी काल पक्षप्रवेश झाले ना तुमच्यासोबत?
नाही, मला त्याची बाहेरची कुठे काय पक्षप्रवेश झाला त्यांची फार काही कल्पना नाही आहे. कारण कालची माझी मनस्थिती अशी नव्हती की मी बाकीच्या कुठल्या गोष्टींवर लक्ष द्यावं. मला फक्त हे जे काही मानसिक त्रास होत होता आणि दिला जात होता, मी त्याच गोष्टींवर विचार करत होतो आणि त्यातनं मी निर्णय घेतला.
मग आता चंद्रकांतांनी काय प्रॉमिस वगैरे केलंय किंवा तुम्ही काय डिमांड केलंय काय?
नाही, मला चंद्रकांत दादांवर पूर्ण विश्वास आहे. ते माझ्या योग्यतेप्रमाणे काय तो निर्णय घेतील आणि तो मला मान्य असेल.
पण मग त्यांनी काय तुम्हाला आश्वासन वगैरे दिलंय की आपण दोघं सोबत आता तुम्ही येताय तर आपण हे करू किंवा आणखी काही असं देतात ना राजकीय नेते असं आश्वासन?
नाही, आश्वासन सगळेच देतात, पण माननीय चंद्रकांत दादा हे नुसते आश्वासन देणाऱ्यांपैकी नाही आहेत. ते नक्कीच मला काहीतरी न्याय देतील असं मला वाटतंय आणि देतीलही.
नाही, एक शेवटाकडे चाललो म्हणून न्याय देतील म्हणजे नक्की साधारण काय तुमची मागणी की काय दिलं पाहिजे, न्याय दिलं पाहिजे म्हणजे चंद्रकांतांना?
नाही, आता एक उमेदवार आहे, मी जर राजकारणामध्ये सक्रिय झालो आहे तर मला सक्रिय ठेवण्यासाठी जी काय आवश्यक जबाबदारी जी काय असेल किंवा अनुषंगाने अजून काही करता येईल माझ्यासाठी तर ते करतील.
पण मग आता इथून तर मशाल ह्या वॉर्डातून तर आता म्हणजे नाहीच, कारण तिघ जण तर पंजावर लढतायत आणि तुम्हीच एक होते ना.
हो, ही सगळी इथल्या स्थानिक काँग्रेसच्या उमेदवारांनी केलेली घडामोडी ही इथं विषय आता जी मशालचे जे इथं काय म्हणू आता आपण त्याला, जी काय मशालीवर जी काय वेळ आली आहे ती सगळी या काँग्रेसच्या उमेदवारांनी आणलेली आहे ह्या प्रभागामध्ये.
त्यामुळे मशालीची माणसं म्हणतात की कमळ घेऊ, काय फरक पडतो?
हो, मग आता ते त्यांनी जर असं गद्दारी केलेली आहे तर मग त्यांनाही त्यांच्या गद्दारीचा धडा गद्दारीनेच दिला पाहिजे.
गद्दारीचा घडा धडा गद्दारी नाही, हरकत नाही. बरं वाटलं भेटून तुम्हाला. मी या व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्हाला म्हटलं होतं की बाबा तुम्हाला वाटत असेल बातम्या संपल्यात तर तसं नाही आहे, आणि जसं पुणे भारी आहे तसं कोथरूड त्यापेक्षा वाढीव आहे, कारण फक्त हा नाही आणखी एक दोन ठिकाणी अशाच पद्धतीच्या गोष्टी घडल्यात की जे अधिकृत उमेदवार आहेत पक्षाचे, त्यांचं म्हणणं आहे की त्यांच्यावरती तिथल्या पॅनलने अन्याय केला आणि म्हणून त्यांनी आता भाजपची कास धरली. आणि फक्त इतकंच नाही, आता तुम्ही प्रचार पण भाजपचा करणार का मग, की शांत राहणार यंदा काय
नाही नाही, मी जोर लावून प्रचार करणार भाजपाचा.
भाजपचा?
हो हो, मी भाजपचा जोर लावून प्रचार करणार
अहो, पण मग तुम्ही तुमचाच प्रचार जोर लावून करू शकले असते की.
नाही. नाही, मी एकटा पॅनलमध्ये पडल्यानंतर एक तुम्ही लक्षात घ्या, पॅनलमध्ये चार उमेदवार आहेत आणि मी एकटा पडल्यानंतर त्या चार जणांची बरोबरी मी करू शकतो का? हा स्वाभाविक प्रश्न आहे आणि ते करू शकत नाहीत. बरं, हे जर काँग्रेसचे तीन जण आणि राष्ट्रवादीचे तीन जण आणि परत बी जे पीचे चार जण, हे एवढ्यांशी मी सगळ्यांशी एकटा कमी कसा काय लढणार होतो? आज त्या प्रत्येकाची ताकद जर का तीन तीन चार चार जणांची आणि माझी एकट्याची ताकद किती पुरणार होती त्याच्यापुढे? नाही आर्थिक पुरणार आणि नाही तुमच्या मनुष्यबळही पुरणार.
त्यामुळे तुम्ही प्रॅक्टिकल निर्णय घेतलाय. मस्त आहे सगळं राजकारण. तुम्ही Mumbai Tak बघत राहा यासाठी की अशा सगळ्या घडामोडी फक्त पुणे नाहीत, राज्यभरात ज्या ज्या ठिकाणी घडतात तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या आहेत. त्याचं कारण असं आहे की आपण जे काय बघतोय ना सगळं चॅनलवरती, त्याच्या पलीकडे जाऊन काहीतरी घडतंय आणि ते घडतंय त्याचं रिफ्लेक्शन तुम्हाला परत एकदा स्क्रीनवर दाखवण्याचा सगळा प्रयत्न आहे. Mumbai Tak बघत राहा. कॅमेरा पर्सन गोपाळ सोबत मी ओमकार थेट पुण्यावरून.